जय भीम, नमो बुद्धाय. ज्ञानाचा अथांग सागर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, प्रज्ञा सूर्य, क्रांतीसूर्य, महामानव, भारतरत्न, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कोटी कोटी प्रणाम, विनम्र अभिवादन. आज लातूर येथे बाबासाहेबांचे अनुयायी महामानवास अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य CasteTribe शिक्षक संघटना व संजीवनी ब्लड बँक यांच्या वतीने रक्तदान शिबिर घेऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी एकूण 44 रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिराच्या या कार्यक्रमास भंते पयानंदजी थेरो, भंते बुद्धशीलजी, भंते बोधिराजजी व पूजनीय भिक्खू संघ यांनी उपस्थित राहून बाबासाहेबांना अभिवादन केले. यावेळी विविध शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. लसाकम संघटनेचे सर्व पदाधिकारी तसेच महिला पदाधिकारी, लातूर जिपचे माजी सदस्य सहदेवजी मस्के सर, UD Gaikwad sir, Baswant Appaji Ubale, पत्रकार अशोक देडे व अनेक मान्यवर उपस्थित राहून या रक्तदान शिबिरास मंगलमय शुभेच्छा दिल्या व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली अर्पण केली. रक्तदान शिबिर कार्यक्रमास CasteTribe शिक्षक संघटनेचे राहुलजी गायकवाड, सुभाषजी मस्के, छगनजी घोडके, DS Narsinge दादा, संजय नाना राऊत, बाबासाहेबजी इंगळे, विशालजी जोगदंड, राजकुमारजी गुंजरगे, तुळशीराम घोडके, DZ Gaikwad sir, Tubaji sir, Baliram Bhoge यांचे मोलाचे सहकार्य लाभले. रक्तदान करून बाबासाहेबांना आदरांजली ही CasteTribe शिक्षक संघटनेची एक सर्वांसमोर आदर्श बाब ठरली आहे. ज्ञानाच्या अथांग सागरास महामानवास Dnyanyog चॅनलच्या वतीने विनम्र अभिवादन, कोटी कोटी प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट कराल हीच माफक अपेक्षा. धन्यवाद. Dnyanyog Latur. जय भीम, नमो बुद्धाय.